राज्यामध्ये शेतीच्या प्रश्नावर सत्ताधारी बोलत नाही आणि विरोधकही बोलत नाही. जाती जातीमध्ये मतभेद तयार करायचे, पक्ष पक्षामध्ये मतभेद तयार करायचे, कुटुंब फोडायचे आणि देशादेशामध्ये वाद तयार होतात त्याच्यावर निवडणुका काढायच्या. ही सरकारची टेक्नॉलॉजी आता.
काय सगळे मिली भगत आहे. आता हे जे निवडणुका पण चालू आहे, त्या निवडणुकीमध्ये सुद्धा म्हणताय सगळे सेपरेट सेपरेट लढताय. एक स्थानिक स्वतः मंत्री एकमेकावर आरोप करताय, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यावर आरोप करताय, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यावर आरोप करताय, पण हे सगळे एक आहे.
आमचं ना म्हणणं असं आहे, त्यांनी आता कोणत्या पक्षाचा असो कसा पण असो त्याचा काहीच आम्हाला मतलब नाही. फक्त आहे ना आम्ही योग्य माणसाला निवडून देणार आणि आमच्या समस्या ज्या आहेत त्या आम्ही त्याला तो आमच्या समजून घेतल्या पाहिजे त्यांनी, कारण रस्त्याच्या पाण्याच्या भरपूर समस्या.
पाट पाण्याचं कायम आम्हाला गरज असते त्यावेळेस कधीच पाणी येणार नाही, गरज संपल्यानंतर पाणी येणार. एक हा महत्वाचा मुद्दा आहे, ज्यावेळेस आम्ही जमिनीची खरेदी विक्री करतो त्यावेळेस आमचं क्षेत्र बागायती लागलं जातं आणि नुकसान शासनाची ज्यावेळेस नुकसान भरपाई घेण्याची वेळ येते त्यावेळेस आमचं क्षेत्र कोरडवाहू लागलं जातं. हा फार फार मोठा दुजाभाव केला जातो ना शासनाकडून या गोष्टी.
यात कुठेतरी आपले राजकीय पुढारी कमी पडताना दिसतंय.
राजकीय पुढारी या गोष्टीचा पाठपुरावा करीत नाही, हे मोठ शोकांतिका आहे फार. फक्त निवडणुकीपुरतं आमच्या गावाला गाव मोठं त्यांच्या मागे राहतं, पण अशा अडचणी आल्यावर राजकीय पुढारी सुद्धा आमच्या मागे राहते. सत्ताधाऱ्यांनी सत्ता आणायची आणा तुम्ही, पण लोकांचं जनकल्याण करा, लोकांच्या अडचणी काय समस्या आहे त्याला प्राधान्य द्या तुम्ही. या अशा गोष्टीला तुम्ही बाजूला सारिता आणि पैशाच्या जोरावर निवडणुका लढवता, हे साफ चुकीचे, लोकशाहीसाठी घातक आहे.
राहिला विषय आमच्या अनुदानाच्या गोष्टी आहे, या अनुदानावर बोलायला गाव राजकीय कोणीच नाही. जो तो राजकीय पुढारी दगडाखाली पुढारी तयार झालेला आहे वाहेगावमध्ये, पण त्याला त्याचीच पोळी भाजायची पडलं.
पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा अशी तफावत सरकारने काय केली हे समजायला शेतकऱ्याला महत्वाचा प्रश्न आहे.
सध्या आहे अ, व- आपल्या नेवरगाव सर्कलमध्ये वाहेगाव हे मध्यवर्ती ठिकाण आहे. या ठिकाणी आपल्या सोबत काही नागरिक आहेत. आप- भाऊ, अ, आपल्या मागील पाच वर्षामध्ये आपल्या अ, गटामध्ये विकास कामे काय काय झालेली आहे आणि काय बाकी आहेत आणि आपल्याला काय समस्या जाणवतात?
नमस्कार. आमचं गाव जिल्ह्यातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने, लोकसंख्येच्या दृष्टीने नंबर एकचं गाव आहे. प्रगत आणि बागायतदार शेतकरी लोक, शेतकऱ्याचं गाव म्हणून आमच्या गावाची ओळख आहे आणि त्याला राजकीय पार्श्वभूमी पण बरीच आहे. पण सध्या एवढं मोठं गाव असून बी आमचं गाव दुर्लक्षित आहे. एक सरकारी अनुदान दोन हजार तेवीस चोवीसचं अनुदान आम्हाला आजपर्यंत मिळालेलं नाही. आणखी चालू वर्षी पण अनुदान जे भेटलंय, बरेच शेतकऱ्याचं नुकसान झालंय. नुकसानाची टक्केवारी जास्त, सरकारी मदत मिळणारी तुटपुंजी, बऱ्याचशा गोष्टी. आणि सगळ्यात महत्वाचं पाटपाणी. पाटपाण्याचं कायम आम्हाला गरज असते त्यावेळेस कधीच पाणी येणार नाही, गरज संपल्यानंतर पाणी येणार. एक शेतीमाल, शेतीमाल विक्रीची व्यवस्था हमी भावापेक्षा कमी दरानं खरेदी चालू आहे. शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान होत आहे. एक आमच्या गावाला रस्त्याची अडचण आहे, चारी बाजून रस्ते पण रस्ते सगळे खराब. राजकीय पुढाऱ्यांना एकच विनंती आहे, गाव एवढं मोठं गाव आणि गाव पंच पंचक्रोशीला जोडलेलं गाव आहे. रस्ते, लाईट, लाईटचं तर काय नाही, आता सोलर चालू आहे, त्याच्यामुळे लाईटची काही गरज भासत नाही. पण गावठाणची लाईट, रस्ते, शाळा, हे ऊसतोड चालू आहे, खडी क्रेशर, कारण का या अं, जरा जड वाहतुकीमुळे रस्ते आमचे खराब झालेले, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना ऊस वाहत ऊस तोडीसाठी फार अडचणी येत आहे. बाकी काय, बाकी सर्व कुशल आहे.
तसं पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनुदानाची जी रक्कम आहे ती वाढवण्यात आली ना, आपल्या मराठवाड्यावर जो अन्याय झाला त्याबद्दल काय सांगा?
हा, आणि एक हा महत्वाचा मुद्दा आहे, ज्यावेळेस आम्ही जमिनीची खरेदी विक्री करतो त्यावेळेस आमचं क्षेत्र बागायती लागलं जातं आणि नुकसान शासनाची ज्यावेळेस नुकसान भरपाई घेण्याची वेळ येते त्यावेळेस आमचं क्षेत्र कोरडवाहू लागलं जातं. हा फार फार मोठा दुजाभाव केला जातो ना शासनाकडून या गोष्टी.
यात कुठेतरी आपले राजकीय पुढारी कमी पडताना दिसतंय.
राजकीय पुढारी या गोष्टीचा पाठपुरावा करीत नाही. हे मोठ शोकांतिका आहे फार. फक्त निवडणुकीपुरतं आमच्या गावाला गाव मोठं त्यांच्या मागे राहतं, पण अशा अडचणी आल्यावर राजकीय पुढारी सुद्धा आमच्या मागे राहत नाही.
आता जर पाहिलं तर अं, विचार विनिमय बैठका सुरू आहे सत्र, या शेतकऱ्याचे प्रश्न कुठेतरी मांडले मांडले जातात.
शेतकऱ्याचे प्रश्न फक्त एक तात तात्पुरतं निवडणुका वाजवून घेतल्या, त्याच्यानंतर कोण शेतकरी कोण कष्टकरी याचा काही विचार केला जात नाही. शेतकऱ्यांना दुर्लक्षितच केलं जातं सगळ्याच गोष्टी. निवडणुका काय, निवडणुका सणासारख्या होत्या, दर पंधरा दिवसाला एखादा सण येतो तशा निवडणुका चालू आहे देशामध्ये. जिल्हा परिषद झाली की महानगरपालिका, नगरपालिका झाली, ग्रामपंचायत, मग आमदारकी, मग खासदारकी, सण चालू आहे सगळा. लोकांच्या समस्येचे कोणाला काही देणं घेणं नाही.
कुठेतरी असं वाटतंय की तुम्हाला सत्ताधारीच हे वर्चस्वासाठी लढाई लढताय?
नाही, सत्ताधाऱ्यांनी सत्ता आणायची आणा तुम्ही, पण लोकांचं जनकल्याण करा. लोकांच्या अडचणी काय समस्या आहे त्याला प्राधान्य द्या तुम्ही. या अशा गोष्टीला तुम्ही बाजूला सारिता आणि पैशाच्या जोरावर निवडणुका लढवता, हे साफ चुकीचे, लोकशाहीसाठी घातक आहे.
काय सांगाल आपल्याला न- न- जीवन अं, जगत असताना आपल्या वाहेगावमध्ये आसपासच्या ज्या समस्या आहेत त्याबद्दल आपल्याला कोणत्या कोणत्या समस्या जाणवतात?
वाहेगावमध्ये या ठिकाणी प्रामुख्याने प्रॉपर गाव म्हणलं तर ते पाण्याची सांडपाण्याची व्यवस्था आहे. अथवा आपण या रस्त्याने गेलो तिकडे शिवाजी महाराज चौकापर्यंत तर संपूर्ण रस्त्याला पाणीच दिसतंय. ड्रेनेज लाईनची मुख्य समस्या वाहेगावमध्ये प्रॉपर आहे. आणि एक स्मशानभूमी वाहेगाव तालुक्यामध्ये दोन तीन नंबरला लोकसंख्या असलेलं गाव आहे, मतदारसंख्या असलेलं गाव आहे. आणि ह्या गावात स्मशानभूमीची खूप अ, नितांत गरज आहे. अति महत्वाचा मुद्दा आहे. आणि ग्रामपंचायत इमारती, आता तुम्ही त्या तिथं जाऊन बघा, त्या ग्रामपंचायत इमारतीवर इमारतीवर तिथून दरवर्षी एक दीड कोटीचा व्यवहार होतो आणि त्या ग्रामपंचायतवर तुम्ही तीनशे रुपयाची ताडपत्री टाकलेली आहे. मग हे सगळं सत्ताधारी लोकांचे हे काम आहे ना.
या प्रा प्राथमिक या मूलभूत ग्राउंड लेवलचे आहे ना रस्त्याच्या समस्या आहे. अंतर्गत रस्ते असतील, शेती वस्ती वाडी वस्तीवर जे रस्ते असतील, शिवरस्ते असतील, या अशी प्रामुख्याची समस्या आहे गावावर.
तर एकंदरीत असं ब- बघितलं गेलं तर अनुदानाची अं, आपल्याला रक्कम मिळालेली आहे.
अनुदानाची रक्कम दोन हजार चोवीस ची आणखी मिळाली नाही, त्यासाठी आम्ही स्वतः मी आंदोलन केले. माझ्या बरोबर गावकरी होते, ते आता केवायसी झालेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ही आचारसंहिता संपल्यानंतर अनुदान खात्यात पडेल, पण पीक विमा अद्याप आलेला नाही. आणि मागं काय झालं, पंचवीसचं अनुदान जे आले ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये तेरा हजार तेरा नाही सॉरी अठरा हजार रुपये आले आणि आपल्याकडे सहा हजार आठशे रुपये आले. ही तफावत का पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा अशी तफावत सरकारने काय केली हे समजायला शेतकऱ्याला महत्वाचा प्रश्न आहे. कारण काय पश्चिम महाराष्ट्र वेगळं आणि मराठवाडा आता नदीच्या पलीकडे गेलो पाच किलोमीटर तिथं किती पैसे भेटायचे अठरा हजार, आणि नदीच्या अलीकडे आलं नेवरगाव तिथं किती पैसे भेटायचे सहा हजार आठशे. ही तफावत का शासनाने याचं नेमकं आम्हाला असं समजून सांगितलं पाहिजे, ही तफावत का मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र.
अं, शेतकऱ्यांना राजकीय पुढाऱ्यांचं पाठबळ मिळतं का इकडे?
राजकीय पुढाऱ्याचं पाठबळ काय मिळणार आहे? सगळे कायसाठी चाललंय यांचे सत्ताधारी दाखायची. आता वेगवेगळे अजित पवार गट, भाजप, शिंदे सेना गट, आता राज्यात एकमेकाच्या विरोधात भांडतात आणि खायला एकत्र येऊन खाऊ राहिले. सत्तर हजार कोटीचा आरोप केलेला आहे अजित पवारवर आणि ते अजित दादाच काल म्हणली माझ्यावर आरोप केला त्यांनी, आता आम्ही एकत्र बसून खाऊ राहिलो म्हणे. अजित दादा स्वतः म्हणले ना. आता दाखायचे दात यांचे आणि खायचे दात वेगळे असं झालेले.
आणि ग्राउंड लेवलला हे तर वे- वे- एकामेकाच्या विरोधात लागतंय.
हा ग्राउंड लेवलला मी तेच सांगतो ना, मग हे नागरिकांनी सुज्ञ नागरिकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. दाखायचे जात यांचे वेगळे आणि खायचे जात वेगळे. हे दाखवते आमचं जमत नाही, मतदान घेणार आणि परत पुन्हा हे सगळे एकत्र येणार आणि एकत्र बसून खाणार.
रस
त्याच्यामुळे नागरिकांनी जागृत झाला पाहिजे.
रस्त्याची काय परिस्थिती?
रस्त्याची चाळणी झालेली आहे अक्षरशः. आता हे इथं मनसे चौक ते वाडीवर मांजरीवर रस्ता आहे, हा दोन वर्षापासून चालू झालेला रस्ता आहे. आणखी ते कॉन्ट्रॅक्टरनी एक थर केला, बाकीचं कामच केलेलं नाही. आता वरखेड रोड आहे, हा एकदम खराब झालेला आहे. अंतर्गत रस्ते पण खिळखिळे झालेली. रस्त्याची मुख्य समस्या आहे या ठिकाणी. लोकप्रतिनिधीचं काम आहे लक्ष याच्याकडे लक्ष देणं. जिल्हा परिषद सदस्य असन, पंचायत समिती सदस्य असन, आता विहिरीची मंजुरी असतील, गोठीची मंजुरी असेल, विहिरीचे रेट तिथं पंचायत समितीला बोर्ड लावावं या सत्ताधारीने. तीस हजार रुपये असन तर विहीर मंजूर आणि दहा हजार असन तर गोठा मंजूर. पैसे असन तरच त्या ठिकाणी सर्वसामान्याला काय फुकट एक बाहेर होत नाही ना. सर्वसामान्याची काय चुकी, यांना निवडून द्यायचं नाही, याच्या नंतर ना पैसे कमायचे खायचे घर भरायचे, अशी परिस्थिती या ठिकाणी तयार झाली.
तुम्ही आता बोलले जे अं, विहिरीचा जो रेट ठरलेला आहे, हा ही साखळी कुठ कुठून कुठपर्यंत आहे?
हे ग्राउंड लेवल पासून वरपर्यंत ही तुमची ही साखळी.
त्या रोजगार सेवक ते सीओ आहे का अशी तुम्हाला म्हणायचं आहे का?
कोण?
रोजगार सेवक ते सीओ जिल्हा
हा ग्राउंड लेवल पासून पर आता रोजगार आयुक्तापर्यंत असेल बहुतेक.
आमचं आहे ना म्हणणं असं आहे कारण आता कोणत्या पक्षाचा असो कसा पण असो त्याचा काहीच आम्हाला मतलब नाही. फक्त आहे ना आम्ही योग्य माणसाला निवडून देणार आणि आमच्या समस्या ज्या आहेत त्या आम्ही त्याला तो आमच्या समजून घेतल्या पाहिजे त्यांनी, कारण रस्त्याच्या पाण्याच्या भरपूर समस्या आहे आम्हाला. आम्ही त्याच माणसाला निवडून देणार आहे. मग तो माणूस कोणत्या पण पक्षाचा असो आम्हाला त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही. कारण आता सध्या आमचा रस्ता इतका लय म्हणजे लय खराब झालेला आहे का थोडं लांबून जावं लागत आणि इकडे पेट्रोल पंप असल्यामुळे सगळे तिथं गावात इतके पैसेवाले माणसं नाही का गाड्याचे टाके फुल करणारे. इकडून जायचं म्हणलं तर इथं का खेड्याच्या हिशोबाने पेट्रोल टाकणं हे तसं पंप आहे त्याचा रोडनं जातं माणूस, कारण रस्ता पण खराब असल्यामुळे ना लयच गाड्याचं पण हे होऊन गेलेलं आहे. हा ऍक्सिडेंट होते काय पेशंट इथं एक तर आम्हाला आहे ना आमच्या गावाची संख्या जास्त असल्यामुळे आम्हाला एखादा सरकारी दवाखान्या बारीक का व्हायना द्यायला पाहिजे, हा असं ते आमचं म्हणणं आहे.
पानंद रस्त्याची काय परिस्थिती आहे? शेताकडे जायला रस्ते आहेत.
ते पण काय एवढे म्हणावं तसे हे नाही, त्याचं पण ते मनावर घेतलं पाहिजे ना ते नाही. मग त्याच माणसाला आम्ही योग्य माणसाला दे- देऊ निवडू असं आमचं म्हणणं आहे. हा
तुम्हाला कोण वाटतं बरं, स- जर समजा कोणत्या पक्षाचा उमेदवार हे करू शकतो?
नाही नाही आ- आम्हाला पक्षाचं काहीच हे नाही, योग्य वेळेला आम्ही अं, माणूस देऊन टाकू. आम्ही आता काय सांगून काय गावगाव भट करणारच नाही, डायरेक्ट योग्य माणूस योग्य वेळेला देऊन टाकू.
आपल्या नेवरगाव सर्कलमध्ये जर विचार केला तर सर्व धर्म समभावाला घेऊन चालणारा व विकासाला प्राधान्य देणारा जो व्यक्- जो कोणी व्यक्ती असेल, म्हणजे तो कोणत्याही पक्षाचा असू द्या, कोणत्याही समाजाचा असू द्या, तो फक्त सर्व घटकातील आणि तरुण वर्गाला प्रोत्साहन देणारा, रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारा जो काही नेता असेल आम्ही त्यांना पाठिंबा देणार. आज आम्हाला त्या जातीचा आणि पक्षाचं कोणतंही बंधन नाही, तो कोणत्याही पक्षाचा असू द्या, सर्व घटकासाठी लढणारा पाहिजे आणि जे जाती निर्माण होणार नाही. आता जर सध्या बघितलं तर जाती जाती प्रत्येक पक्षाने जाती जातीत भांडणं लावायचं काम केलेलं आहे, परंतु सर्व जातीला एकत्र घेऊन काम करणारा जो नेता असेल त्याला आम्ही प्राधान्य देऊ.
रस्त्याची काय परिस्थिती आहे आपल्या सर्कल?
रस्त्याचं जर बघितलं तर की दळणवळणाची साईड जर बघितलं तुम्ही आता वाहेगाव मांजरी रस्ता असेल, पूर्ण अत्यंत रस्त्याचा आता दोन तीन वर्षापूर्वी मंजुरी झालेली आहे, काम चालू केलं. विधानसभेचे इलेक्शन असताना दोन वर्षापूर्वी युद्ध पातळीवर काम चालू झालं, परंतु इलेक्शन झालं आणि काम बंद पडलं. त्याच्यानंतर वरखेडचा वाहेगाव रस्ता असेल तो आज निकृष्ट दर्जाचा झाला, परंतु त्याच्या देखभालीचं काही क- करत काम करत नाही आणि जे टेंडर जरी पैसे जरी भेटले तरी काम होत नाही, फक्त कमिशन खाऊन रस्त्याचं दाखवायचं फक्त आणि कमिशन खाऊन चालू आहे सगळं. तर आम्हाला रस्ते, पाणी सुविधा असा उपलब्ध करून देणारा नेता पाहिजे. आणि विशेष म्हणजे ग्रामीण भाग असल्यामुळं इथं जे बरेचसे पेशंट आहे, आम्हाला इथं चांगल्या प्रकारे जो अं, सर्व सुख सुविधा उपलब्ध एखादं चांगलं हॉस्पिटल सरकारी बेसवर जर आम्हाला देणार जर असेल तर त्याचं आम्ही निश्चितच स्वागतच करू.
जर आता सध्याची परिस्थिती पाहिली तुम्ही चांगली सांगितल्याप्रमाणे जर रस्त्याची परिस्थिती खराब असेल तर एखादं पेशंट आजारी पडलं तर मग घेऊन जाण्याचं काय?
घेऊन जाण्याचं तर इथं प्रायव्हेट गाड्याने आम्हाला न्यावं लागतं. डिलिव्हरीचे पेशंट असेल तर इथून जाता जाता रस्ते इतके खराब आहेत की आदळून आदळूनच ते बाईची डिलिव्हरी इथं होते. एखाद्या अटॅकचे पेशंट असेल तर आम्हाला रस्ते चांगले नसल्यामुळे ते पेशंट तिथपर्यंत जाऊ सरच डेट होती. म्हणजे आमची आर्थिक हानी पण होती, जीवित हानी पण बऱ्याचशा प्रमाणात या रस्त्यामुळे होते. आणि हे बाकीचे जे प्रस्थापित आहे ते मलिदा खाऊन मस्त झालेले आहेत. गोरगरीबच्या जनतेकडे भांडणार आणि लढणार एकही नेता नाही. जो गोरगरीबसाठी जनतेसाठी भांडण आम्ही त्यांना प्राधान्य देण्यात देऊ.
काय अडचणी भेडसावतात?
वायगावमध्ये तसं जर पाहिलं तर प्रामुख्याने महत्वाची अडचण म्हणजे पाणी. आजपर्यंत एकही सरपंच असा वायगावमध्ये जन्माला आला नाही की त्याने गावाला चारी कोपरे फुल पाणी दिलं. पाणी येतं वायगावला, इतकं पाणी असल्यानंतर गावाच्या चारी बाजूने धरणं आहे आणि चारी बाजूने धरणं असून जर गावाला आठ दिवसाला पाणी भेटत असलं तर काय एवढं मोठं ग्रामपंचायतचा काय उपयोग आहे? मोठं गाव असताना गावात जर माणसं आल्याच्या नंतर त्यांना मुतारी हागणदारीची व्यवस्था जर नसली ते आपले कोपऱ्या कापऱ्यात कुठेतरी मंदिराजवळ लघवी करतात. अशी काही समस्या ग्रामपंचायतनं पाहिजे तो कोणताच विकास आमचा केलेला नाही. अडचणी तर इतक्या अडचणी, बाकीच्या आता या महत्वाच्या अडचणी जर सोडल्या नाही तर बाकीच्या अडचणी काय सांगून उपयोग आहे? राहिला विषय आमच्या अनुदानाच्या गोष्टी आहे, या अनुदानावर बोलायला गाव राजकीय कोणीच नाही. जो तो राजकीय पुढे दगडाखाली पुढे तयार झालेला आहे वायगावमध्ये, पण त्याला त्याचीच पोळी भाजायची पडलं. कोणाला जिल्हा परिषदचे वेध लागले, कोणाला पंचायत समितीचे वेध लागले, कोणाला आणखी कशा कशाचे वेध लागले, कोणाला गाय गोठ्याचे लागले, कोणाला इकडं तिकडं विहिरीचे याचे त्याचे सगळ्या शासकीय स्कीमा लाटण्याचे वेध लागलेले. पण गावासाठी कोणाची काहीच करायची तयारी नाही. तेव्हा माझी गावातील आणि ज्या बाहेरचे राजकीय पुढारी आमदार असतील, जिल्हा परिषद माजी मेंबर असतील, आजी होणारे असतील, पंचायत समितीचे माजी आजी मेंबर असतील, यांना एकच विनंती आहे का एवढं मोठं गाव असताना गावाकडे दुर्लक्ष करू नका. आमच्या गावाला थोडस लक्ष देऊन जे योजना राबवतील तेवढं बघा, एवढे गावकरी म्हणून माझी अपेक्षा आहे.
तुम्ही पंचायत समितीचा काही लाभ घेतला का?
नाही, काहीच नाही, काहीच नाही. पाच वर्षानंतर पंचायत समितीचे माझे मागील मेंबर होते त्यांनी तर गावाला तर काहीच नाही दिलं, पण वैयक्तिक कोणाला काहीच नाही दिलं. झेडपी मेंबरचे काम झालेले, काही झाले काही नाही झाले, पण बऱ्यापैकी झालेले. तसं मग आमदार साहेबाचे काम भरपूर झालेले, पण जे पाहिजे तसं काहीच नाही. आज वास्तविकता रस्त्याच्या अडचणी आहे, त्या रस्त्याच्या अडचणीतून आता तुम्ही जर मांजरीला गेल्याच्या नंतर जर बघितलं काय रस्त्याची अवस्था आहे, बारा महिने झाले तो रस्ता फुटून तसाच पडलेला आहे, काम अधुर आहे आणि ज्या ठेकेदाराने घेतलेला आहे त्याला कोणी काही म्हणायला तयार नाही. म्हणजे अशी परिस्थिती वायगावमध्ये झालेली आहे. कोणताच रस्ता असा गावाला यायला क्लिअर नाही.
ठेकेदाराला राजकीय पाठबळ असलं असल्याचं तुम्हाला वाटतंय का?
राजकीय पाठबळ असू का नसू, पण त्याला कमीत कमी राजकीय पुढे राहणं तरी त्याला म्हणायला पाहिजे तू काम घेतलेलं आहे, आता वर्ष झालं, दीड वर्ष झालं, मग हे पूर्ण कधी होणार? या दृष्टीने थोडंफार लक्ष तर द्यायलाच पाहिजे ना. आता काय प्रत्येक माणूस गावकरी तर भांडू शकत नाही ठेकेदाराला. राजकीय राजकीय पुढाऱ्याने काम मंजूर करून आणल्याच्या नंतर राजकीय पुढाऱ्यानेच ते बोलायला पाहिजे.
बाकीचं काय?
जिल्हा परिषद आहे, आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागणार आहेत.
आता जो वाहेगाव वाहेगाव परिसर आहे, वाहेगाव एवढं मोठं गाव असताना गावात स्मशानभूमी नाही. स्मशानभूमीची दुरवस्था जर पाहिली, पाऊस जर चालू झाल्याच्या नंतर तिथं प्रेत सुद्धा जळत नाही अशी परिस्थिती आहे. खाली जर राख भरायची असली तर तिथं कमरा इतके गड्डे पडलेले. म्हणजे स्मशानभूमीच्या नावावर आतापर्यंत किती जणांनी पैसे काढून खाल्ले, पण स्मशानभूमी काय वायगावला पाहिजे तशी भेटली नाही. समस्या भरपूर आहे, पण मग आता जे ते आहे तेवढं बोललो आम्ही.
स्थानिक लेवलला काय काय समस्या आहे सध्या?
दोन हजार पंचवीस ला या मंडळामध्ये दीडशे मिलीमीटर पाऊस झाला. दीडशे मिली मिलीमीटर म्हणजे अतिवृष्टीपेक्षा डबल पाऊस झाला आणि शासनाने मदत म्हणून फक्त सहा हजार रुपये हेक्टर दिली आणि त्यांनी कबूल केलेली बागायती रक्कम सुद्धा दिली नाही, कोरडवाहू दिली फक्त.
अ, दिवाळी प- पूर्वी हे अनुदान देण्याचा निर्णय शासनाने घेतला होता, ते मिळाली का?
दिवाळीनंतर मिळाली पण तुटपुंजी मिळाली.
तर या ठिकाणी आपली मागणी काय आहे?
माझं या ठिकाणी सरळ म्हणणं आहे, शासनाने सांगितलं ए I technology वापरून वापरून डबल उत्पन्न करायचं, पण शासनाने मका खरेदीसाठी अकरा क्विंटलची आट ठेवली आणि कापूस खरेदीसाठी सहा क्विंटलची आट ठेवली. मग बाकीचा कापूस आम्ही कुठं घालायचा, बाकीची मका आम्ही कुठं घालायची? आणि तालुक्यामध्ये एकही सेंटर चालू केलं नाही. म्हणजे मी नाही त्यातली कडीला वाचली हा प्रकार आहे. इथं कोणत्या प्रकार शासनाची खरेदी नाही.
सीसीआय केंद्र आपलं आनंद कोटिंग येथे चालू आहे, तर त्याबद्दल काही आपल्याला काही अडचणी जाणवल्या का?
अतिशय त्या ठिकाणी शेतकऱ्याला त्रास होतोय, नको ते निकष लावले जातात आणि एका एकरी सहा क्विंटल कापूस घालायचा, बाकीच्या कापूस शेतकऱ्यांनी काय करायची, ही मोठी समस्या आहे.
अ, जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने अ, विचार विनिमय बैठका सत्र सुरू आहे, तर आपल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी कोणता नेता अ, अ, पाठीशी राहिलेला आहे?
राज्यामध्ये शेतीच्या प्रश्नावर सत्ताधारी बोलत नाही आणि विरोधकही बोलत नाही. जाती जातीमध्ये मतभेद तयार करायचे, पक्ष पक्षामध्ये मतभेद तयार करायचे, कुटुंब फोडायचे आणि देशादेशामध्ये वाद तयार होतात त्याच्यावर निवडणुका काढायच्या, ही सरकारची टेक्नॉलॉजी. आता
अ, सध्या शेतकऱ्यांच्या रस्त्याची काय परिस्थिती आहे आपल्या नेवरगाव सर्कलला?
हा नेवरगाव सर्कलमध्ये गोदाकाठचा मोठा ऊसाचा पट्टा आहे आणि या ऊसाचा पट्टा असल्यामुळं या ठिकाणी रस्त्याची गरज आहे, पण अतिशय निकृष्ट दर्जाचे रस्ते या ठिकाणी तयार झालेले आहेत.
आपल्यासोबत काही स्थानिक नागरिक आहे. आपण अ, ने- नेवरगाव ते संकटेश्वर या रस्त्याच्या दरम्यान आहोत आणि या ठिकाणी आपण बघू शकता या रस्त्याची अगदी चाळणी झालेली. भाऊ, काय सांगाल, आपल्या नेवरगाव सर्कलमध्ये रस्त्याची परिस्थिती कशी आहे?
खूप दयनीय अवस्था आहे. अधिकारी एक तर काही आमचे फोन उचलत नाहीये. दुसरी गोष्ट, सरकारला आणि कलेक्टर साहेबांना आणि स्थानिक जे काय असतील, समजा निव विद्यमान सदस्य असतील, विद्यमान कोणी जे काही असतील, त्यांनी आढावा बैठक घ्यावी. आढावा बैठक घेत नाहीये, घ्यायला पाहिजे, घेऊन लवकरात लवकर हे प्रश्न मार्गी लागले पाहिजे. दुसरी गोष्ट, सरकारला एक विनंती आहे का आमच्याकडं, आमच्या त्रेपन्न गावाकडे खूप म्हणलं तरी चालेल, एक तर दुर्लक्ष झालेलं आहे असं आम्हाला वाटतंय. तर कृपा करून आमचे रस्ते लवकरात लवकर मार्गी लागावे. आणि बांधकाम खात्यालाही विनंती आहे की तुम्ही जे काही रस्ते बनवलेले वर्ष दोन वर्षापूर्वी, ते मुदत बाकी आहे, त्या मुदतीतले उर्वरित कामं आणि खड्डे दुरुस्ती ही लवकरात लवकर करावी. नसता आम्ही निवे रितसर निवेदन देत मांजरी पाटी आणि किंवा वरखेड पाटी या ठिकाणी रस्ता रोको करणार आहे. आणि त्याला जर काही कायदा सुव्यवस्था बिघडली किंवा काही त्याचा परिणाम झाला तर यास जबाबदार हे बांधकाम खाते आणि प्रशासन राहील, याची त्यांनी नोंद घ्यावी.
या परिस्थितीमध्ये जर बांधकाम विभाग जर याची दखल न घेत तुमचे फोन का बरं टाळतायत, काय वाटतंय?
काय सगळे मिली भगत आहे. आता हे जे निवडणुका पण चालू आहे, ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा म्हणताय सगळे सेपरेट सेपरेट लढताय. स्थानिक स्वतः मंत्री एकमेकावर आरोप करताय, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यावर आरोप करताय, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यावर आरोप करताय, पण हे सगळे एक आहे, तात्पुरते बाजूला झालेले, निवडणुकीनंतर ते एक होणार आहे. मी जनतेला एकच विनंती करणार आहे का ते वेगळे वेगळे लढून फक्त जनतेची दिशाभूल होते आणि जनतेने सुद्धा दिशाभूल करू नये, होऊ देऊ नये. योग्य असे उमेदवार निवडून द्यावे आणि निवडून आल्यानंतर सत्तेत परत जर एक ठिकाणी मलिदा खायला जाणार असतील तर तसे उमेदवार जनतेने टाळावे अशी मी सर्व जनतेला विनंती करतोय.
मागील जिल्हा परिषद सदस्य होते, आपल्या गावातले स्थानिक रहिवासी होते, त्यांच्या कार्यकाळातील रस्त्याची परिस्थिती कशी राहील?
खरं तर कोणती निवडणूक असो, ग्रामपंचायत सदस्य असो किंवा कोणीही निवडून आलेला सदस्य असो, त्यांचं पहिलं प्राथमिक कर्तव्य असतं आपल्या हद्दीमध्ये जे कामं चालू आहे त्या कामावर त्यांचं नियंत्रण असायला पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्ही जे म्हणता आता इथले जे काय आता विद्यमान जिल्हा परिषद सदस्य यांचं एक कर्तव्य होतं की हे जे चालू काम आहे ह्या चालू कामावर त्यांचं लक्ष असायला पाहिजे होतं. थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, प्रतिमा एकोणतीस ते श्री क्षेत्र संकटेश्वर हे काम झेडपीने केलेलं आहे आणि माहिती घेतली असता म्हणजे आम्ही माहिती अधिकारात अर्ज दिला, आम्हाला माहिती दिलेली नाही. त्याच्यानंतर आम्ही उपोषण केलं, विभागीय आयुक्त पडत तरी आम्हाला माहिती दिलेली नाही. दुसरी गोष्ट, प्रतिमा एकोणतीस ते संकटेश्वराचं उर्वरित काम जिल्हा परिषदेने सुद्धा पूर्ण करून द्यावं आणि आम्हाला तसं प्रकारे एक उत्तर द्यावं. मुदत संपली असेल तरी उत्तर द्यावं का बाबा याची मुदत संपली पण काम किती होतं, किती किलोमीटर होतं, कसं होतं, याची माहिती तर आम्हाला त्यांनी देणं हा आमचा अधिकार आहे. आणि मला तर असं वाटतं ते म्हणजे ते काम एक किलोमीटर आहे पण ते काम जास्तीचे पैसे जास्त जास्त काढल्यामुळे ते आम्हाला माहिती देत नाही असं आम्हाला शंका आहे. म्हणजे दोन किलोमीटरचे पैसे काढले गेले असतील म्हणून ते आम्हाला ते माहिती देत नाही. आणि रीतसर जर त्यांनी आम्हाला माहिती दिली, कारण त्याची सुद्धा बारा महिने त्यात वाट लागली. पूर्वी आम्ही काम म्हणजे बनवून घेतलं होतं धूत साहेबाकडून, धूत साहेबाच्या माध्यमातून पहिला रस्ता झाला होता, तो वीस वर्ष टिकला होता. आणि आता झालेला रस्ता एक बारा महिन्यात दोन वर्षात जर त्याची वाट लागत असेल तर मग खेदाची बाब आहे, कारण एक तर शासनाचा पैसा वाया जातो आणि दुसरी गोष्ट ठेकेदारही फोन उचलत नाही, तुमचे अधिकारी फोन उचलत नाही आणि सगळे मिलीभगत असल्यासारखं वाटतं. यावर सरकारने लवकरात लवकर निर्णय घेत आमचे नेवरगाव सर्कलमधील रस्ते जे काय मुदतीच्या आत असतील ते बनवून द्यावे देण्यात यावे, कारण सरकारचा पैसा वाया जात परत परत रस्ते व्हायला दहा दहा पंधरा पंधरा वर्ष लागतात.